शिंदेंचे उमेदवार अज्ञातस्थळी हलवलेत फोडाफोडी दिल्लीवारी आणि कोर्टा सुनावणी दोन हजार बावीसची पुनरावृत्ती कावेलच्या राजकारणात पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी संजय मंडलिक यांना पाठिंबा दिल्यानं नवीन समीकरण तयार झाले प्रतिस्पर्धी मुश्रीफ गटाला शह देण्यासाठी मंडलिक गटाने खबरदारीचा उपाय म्हणून आपले उमेदवार अज्ञातस्थळी हलवलेत अर्ज मागे घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत त्यांना बाहेर आणलं जाणार नाही या डावपेचांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधान आलंय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रभाव क्षेत्रात आता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रवेश केला संजय मंडलिक यांच्या पाठीशी आबिटकर कंबर कसून उभे ठाकल्यानं नवी समीकरणं निर्माण झाली या मैत्रीच्या जोरावर मंडलिक गटाने परिसरातील निवडणुकीत दमदार लढाईचे मनसुबे आखले तथापि निवडणुकीच्या रणधुमाळीत अनिश्चिततेचे वातावरण तयार होऊ नये म्हणून मंडलिक गटाने मोठा राजकीय डाव खेळला खबरदारीच्या उपाययोजनेत मंडली गटाचे उमेदवार स्थळी हलवण्यात आले अर्ज मागे घेण्याची मुदत संपेपर्यंत त्यांना जाणार नाही अशी माहिती मिळते अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आज एकवीस नोव्हेंबर आहे ज्या जागांबाबत अपील प्रलंबित आहे त्यासाठी पंचवीस नोव्हेंबर पर्यंत अवधी तोपर्यंत मंडली गटाने आपल्या उमेदवारांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट झाले या पावलामुळे प्रतिस्पर्धी गटात तर्कवितर्कांचा पूर आलाय अनेकांना या हालचालींमागे राजकीय रणनीतीची ठोस आखणी असल्याची खात्री वाटते दुसरा विषय समोर आलाय मंत्री भरत गोगावले यांनी मोठं विधान करत सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय फक्त निशाणाच नाही तर आम्ही आव्हान स्वीकारलं असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय लोकसभा निवडणुकीतच टांगा पलटी झाला असता असंही म्हणत त्यांनी जोरदार टीका केली आहे भरत गोगावले यांनी म्हटलंय की मी मंत्री असल्यामुळे आम्हाला काही बंधन आहे पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार मी आज ओपन चॅलेंज करतोय तुमच्याकडे इथे दहावीर महाराज आहेत आमच्याकडे तिकडे विरेश्वर महाराज आहे दोन्ही एकच देव आहेत दोन्ही पिंडीवरचे फूल उचलायचे भरत शेटनी जर काही चुकीचं काम केलं असेल बदल, बदल, तर त्याचे प्रायश्चित भरत शेठ भोगेल लोकसभेला जर आमदारकीला काही चुकीचं काम केलं असेल आमच्याबद्दल तिघांबद्दल तर त्यांनी उचलायचे ते भोगतील तिसरीकडे शहाजी बापू यांनी सुद्धा भाजप आपला कसा वापर करते यावरती बोलले फडणवीस साहेबांनी विचार करायला पाहिजे होत माझं दुःख हे आहे की इथे असं घडत होत हे त्यांना काही कळत नाहीये का मी त्यांचा कुठलाच शब्द मोडला नाही हे त्यांनी सांगावं लोकसभेला माझ्या तालुक्यातून पंधरा हजारांचं लीड आहे मोहिते घराण्यातला उमेदवार उभा होता परिस्थिती बिकट होती माझं दुखत होतं डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता पण ऑपरेशनला उशीर झाला त्यामुळे डॉक्टर माझ्यावर नाराज होते त्यांनी मला सल्ला दिला होता की लवकरात लवकर ऑपरेशन करा पण मी ठरवलं की लोकसभा निवडणूक पार पाडायची आणि नंतर ऑपरेशन करायचं चौथीकडे जामनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये एव्ही फॉर्मसह अर्ज भरलेल्या वार्ड क्रमांक एक मधील मयुरी चव्हाण आणि वार्ड क्रमांक तेरा मधील रेशंता सोनवणे या दोन महिला उमेदवारांनी माघार घेत भाजपात प्रवेश केला शिवसेनेच्या दोन उमेदवारांनी माघार घेत भाजपमध्ये प्रवेश केल्याने दुसरीकडे भाजपचे दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाले शिवसेना शिंदे गटाच्या दोन उमेदवारांना माघार घ्यायला लावून त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिल्यानं शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील तसेच तालुका प्रमुखांनी तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आता ह्या मी ज्या चार घटना तुम्हाला सांगितल्यात या कधीच्या माहिती आहे जेव्हा कॅबिनेट बैठकीवरती शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला कडाजंगी झाली वादविवाद झाले रागारागी झाली आणि फडणवीसही भयंकर चिडले अशा बातम्या समोर आल्या अगदी त्या घटनेनंतर म्हणजे शिंदेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकल्यानंतर आता तुमचे नामचे फोडायचे नाही हे ठरल्यानंतर या महत्वाच्या चार घटना झाल्या फोडाफोडी सुरू आहे शिंदेचे उमेदवार अज्ञातस्थळी नेण्याच्या भूमिका सुरू आहेत अगदी ज्या दिवशी ही खडाजंगी कॅबिनेटमध्ये झाली त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेनी दिल्ली वारी सुद्धा केली होती सगळ्या गोष्टींमध्ये सध्या शिंदेनाच अडकवलं जात आता या सगळ्या मागची कारण काय तर एकनाथ शिंदेनी अडीच वर्षांच्या काळात मुख्यमंत्रीपद या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रभर एकनाथ त्यांची शिवसेना वाढीला प्रोत्साहन मिळालं आणि ताकद मिळाली याच गोष्टी लक्षात घेता जिथे तिथे शिंदेची ताकद मागच्या अडीच वर्षांच्या काळात वाढली ती ताकद कमी करण्यासाठी भाजपा फिल्डिंग लागत आहे आणि या सगळ्या भूमिकांमध्ये आता कोर्टातील सुनावणी सुद्धा शिंदेची तोंडावर आलेली या सगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदेचा ठरलं तर सुषमा अंधारे यांनी आणखी एक गौप्य स्फोट केला तो म्हणजे उदय सामंत एकनाथ सोबतचा आमदारांचा एक गट घेऊन बाहेर पडतील आणि स्वतः उपमुख्यमंत्री होतील तसं जर बघितलं तर उदय सामंत फार काही एकनाथ शिंदेप्रती लॉयल आहेत असं नाही शेवटी राजकीय महत्वाकांक्षा कुणाचीच लपून राहत नाही ठाकरेंसोबत असताना एकनाथ शिंदेंच्या तोंडावरची माशीही उमटत नाही असं त्यावेळेचे लोक म्हणायचे मात्र त्याच शिंदेंनी इतकं काही ठाकरेंच्या बाबतचं विष जे होतं ते मनात धरून होतं आणि जसं काय बंड केलं तसे त्या विषयाची उलटी केली या सगळ्या गोष्टी सांगतात की राजकीय महत्वाकांक्षा कुणाचीच लपून राहत नाही अजित पवार जे शरद पवारांच्या तालमीत तयार झाले पुढे जाऊन तेच अजित पवार शरद पवारांवर पलटले आणि तुमचं कधीपर्यंत पक्ष धरून बसणार आहे सोडा आता मी बघतो या भूमिकेत आले गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेले धनंजय मुंडे सुद्धा शेवटी शेवटी गोपीनाथ मुंडेंच्याच विरोधात गेले होते हेही आपण बघितलंय नारायण राणे ज्यांना शिवसेनेचं मुख्यमंत्री हे बाळासाहेब ठाकरेंनी बनवलं ते नारायण राणे सुद्धा बाळासाहेब ठाकरेंपासून फुटले होते एवढे उदाहरणं द्यायचं कारण एवढंच की उदय सामंत मग का म्हणून शिंदेन प्रति लॉयल राहतील बरं उदय त्यांची तेवढी ताकद आहे का तर नक्कीच कमी कमी आहे कमीत कमी कोकणातील एक गट जे आहेत ते त्यांच्याकडे वळवू शकतात सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेना कल्याण डोंबिवली आणि मुंबई ठाणे याच ठिकाणी भाजपनं जाम केलंय या सगळ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंची जागा भरून काढण्यासाठी बऱ्याच ठिकाणी उदय सामंत हजेरी लावताना दिसतात उदय सामंतांनी ताकदीचा वापर केला आपले काही लोक जर पेरले तर दोन हजार बावीस ची पुनरावृत्ती हे उदय सामंत करू शकतात असं म्हणायला जागा उरते तुम्हाला काय वाटते असं होऊ शकत कोर्टातील सुनावणी शिंदेची पळापळ आणि भाजप काय थांबायचं नाव घेत नाही रवींद्र चव्हाण नुसते नावाला प्रदेशाध्यक्ष झाले नाही ठाण्याच्या भागामध्ये शिंदेना रवींद्र चव्हाणांनी सगळ्यात जास्त जाम केलं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा जय महाराष्ट्र